चांगला परिणाम भेटेल. आणि 6B युरासिल हे एकत्र न घेता वेगळं वेगळं आपण फवारणीद्वारे दिलं पाहिजे. आणखीन सुपर 5G सारखं टॉनिक जर आपण घेतलात, म्हणजे आता सबकेन झालेली आहे, त्यानंतर सुपर 5Gचं टॉनिक घेतल्यानंतर आपल्याला त्याचा रिझल्ट असा आहे, सुपर 5G tonic मारल्यानंतर हे जे पान आहे हे पान थोडंसं मजबूत होतं, रट येतं आणि पानाची साईज पण रुंदावते, त्याचबरोबर पानाची जाडी वाढते आणि विशेष म्हणजे फोटोसिंथेसिस आपल्या प्लॉटमध्ये चांगलं होतं. आणि फोटोसिंथेसिस जर का चांगलं झालं तर सूक्ष्मगड निर्मिती हमखास होते. सूर्यप्रकाशाचा चांगला फायदा आपल्याला त्या टॉनिकने करून घेता येतो. त्याच्यासाठी म्हणून आपण सुपर 5Gचा 2 ml प्रमाणे 1 लिटर पाण्यासाठी साधारण 2 फवारण्या जरी पूर्ण छाटण्या हंगामात घेतल्या तरी चांगलं आहे. अतिशय चांगल्या किमतीमध्ये स्वस्त दरामध्ये तुम्हाला हे टॉनिक मिळणार आहे. आमच्याशी कॉन्टॅक्ट करा, पोहोच तुम्हाला हे टॉनिक देऊ. तर द्राक्ष बागायतदार बंधूंनो, या ज्या काही सांगितलेल्या गोष्टी आहेत ह्या तंतोतंत जर का तुम्ही केल्या तर तुम्हाला पानाचा हिरवेपणाही टिकवता येईल, पुढे पावसाळ्यामध्ये पानगळीही होणार नाही. त्या हिशोबाने आपण नियोजन तगडं ठेवा. एप्रिल छाटणी हलक्यात घेऊ नका. पायाभूत छाटणी आहे ही, एक फाउंडेशन प्रुनिंग आहे, याच्यामध्येच आपले द्राक्षघड तयार होत असतात. त्याच्यासाठी या छाटणीला हलक्यात न घेता चांगलं सिरियसपणे आपण एप्रिल छाटणी हंगामामध्ये द्राक्ष बागेत काम करा. अगदी ऑक्टोबर छाटणीची प्रुनिंग करेपर्यंत आपलं अगदी बारीक लक्ष आपल्या बागेमध्ये असणं गरजेचं आहे. तर द्राक्ष बागायतदार बंधूंनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा आणि येणारे प्रत्येक व्हिडिओ आपल्या चॅनलचे पाहत चला. धन्यवाद.